नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज तुम्हाला दिसत असेल आपल्या सोयाबीनचं ओलीत चालू आहे. याचं कारण की पाणी नाही आहे शेतकरी मित्रांनो. सहा सात आठ नऊ या तीन दिवस पाणी आला शेतकरी मित्रांनो आणि दहा तारखेपासून उघडच आहे. आजची वीस तारीख आहे, दहा दिवस झाले शेतकरी मित्रांनो पाणी येऊन. तर या दहा दिवसात आपलं पिकही वाढलं, आपण डवरणी केली आणि तण nashkही मारलं. तणनाशकानं आपल्या जमिनीमध्ये हीट निर्माण झाली आणि सोयाबीन पिवळं पडलं, ओल कमी झाली आणि डवरलंही. डवरल्यामुळे गॅस निघाली, म्हणजे शेती भुसभुशीत झाली आणि सोयाबीन हिरवं पडलं डवरणीमुळे. आता काय झालं शेतकरी मित्रांनो, आपण डवरली, डवर डवरणी केली आणि ओल तुटली शेतकरी मित्रांनो. जसं हे माथ्याचं वावर आहे, खालतं बदाड आहे, तर ओल कमी पडल्याने सोयाबीन पिवळं पडते आणि पाणी जास्त झाल्याने सोयाबीन पिवळं पडते, नाही का. बरेचसे कारण आहे सोयाबीन पिवळं पडण्याचे. पिवळा मोजाक येतो नाही का, त्याला व्हाईट फ्लायनं पिवळा पडतात. तर आज आपण पाणी का दिलं बघा शेतकरी मित्रांनो, की आता आपल्या एकवीस तारखेची पेरणी होती. आपली एकवीस तारखेची पेरणी आजची आहे वीस तारीख, पूर्ण तीस दिवस पूर्ण कंप्लीट झाले शेतकरी मित्रांनो. या तीस दिवसात आपल्या सोयाबीन पिकाची वाढ चांगली शेतकरी मित्रांनो. बघा, या तीस पंचेचाळीस दिवसाच्या कालावधीमध्ये जमिनीमध्ये भरपूर ओलावा असणे गरजेचे आहे. का? कारण की आपण कीटकनाशक मारतो, कीटकनाशकालाही पाण्याची ओलावाची गरज आहे शेतकरी मित्रांनो. कारण की हीट निर्माण नाही झाली पाहिजे, पानं भाजली नाही पाहिजे, त्याच कारणासाठी जमिनीमध्ये ओलावा असणे गरजेचे आहे. आता आपण जेव्हा तण nashk मारलं होतं तेव्हा पानाचा आकार लहान होता. आता बघा, जसजसं दिवस होत राहिले तण nashk मारलं तर तसं बघा पानाचा आकार बघा, निकोब आहे, पान बघा किती मोठा आहे. काही काही सोयाबीनचे झाडाचे पानं तर खूप मोठे आहे, काही काही लहान आहे. बघा हे लहान का आहे शेतकरी मित्रांनो, कारण की वातावरण पोषक होऊन राहिलं, वातावरण पोषक वातावरण नाही, असं ढगाळ वातावरण आहे, हवा खेळकी खेळती नाही आहे आणि गरमी होऊन राहिली, गरमाहट आहे.
तो नाही
तर अशा गरमाहट वातावरणामध्ये अळी अळीचा प्रादुर्भाव जास्त होण्याची शक्यता आहे शेतकरी मित्रांनो. जसं आता मी पाणी देऊन राहिलो, स्प्रिंकलर चालू आहे आपलं, तर पाणी देऊन राहिलो तर या ते इथं वापसा होते, इथं गरमाहट होते. बाजूच्या शेतामध्ये नॉर्मल टेम्परेचर राहते, इथं जास्त राहते. या टेम्परेचरमध्ये काय होते, अळी येण्याची जास्त शक्यता आहे. आणि तसं जर वरचाच जर पाणी आला, सगळीकडे वातावरण थंड राहते. पाणी आला तर जसं तीन दिवस होतं सहा सात आठ नऊ पर्यंत थंडी लागायची, या थंड वातावरणात अळीचा प्रादुर्भाव जास्त होत नाही. तर वरचाच पाणी पाहिजे, पण पाणी येऊन नाही राहिला आणि आपण पाणी याच्यासाठी देऊन राहिलो, हे पिवळं पडून राहिलो होतं, पाणी कमी पडून राहिलो होतं, हे जिवंत राहिलं पाहिजे याच्यासाठी.
ह्याच त्याच्या मागचं कारण आहे शेतकरी मित्रांनो. म्हणून सांगतो, तुम्ही जर तण nashk मारलं असेल, पिवळं पडलं असेल, डावरणी केली असेल तर पाणी द्या, Soyabin हिरवं पडेल, जिवंत राहील आणि वाढही होईल. कारण की या तीस दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्या Soyabin पिकाला मुयाची वाढ होतात, गाठी सुटतात नत्राच्या. तर पाण्याची जर कमतरता पडली तर वाढ होत नाही, वाढही चालू राहील धीम्या गतीने. आणि समोरचा जर पाणी आला, नैसर्गिक जर पाणी आला, समोर जर पाणी चालून आला तर सपोर्ट होईल, अजून पिकअप धरेल आपलं Soyabin. हेच त्याच्या मागचं मेन कारण आहे. तर आता या, या पिकाला पाणी प्रत्येक पीक पाण्यावर आले आहे शेतकरी मित्रांनो. Soyabin, तूर नाही का, पाण्याची आवश्यकता आहे. तर आता आपलं कीटकनाशकाची पहिली फवारणी व्हायची तीस दिवस झाले. तर आता याच्या अगोदर मी म्हणायचो पंचवीस तीस दिवसाच्या आत कीटकनाशकाची फवारणी करा, पण काही परिस्थिती अशी निर्माण होते शेतकरी मित्रांनो की निसर्गाकडं जिकडं निसर्ग तिकडं आपण, निसर्गाच्या समोर नाही. आता याला पाणीच नाही, जर कीटकनाशकाची फवारणी केली हीट निर्माण होते शेतकरी मित्रांनो, याला पाण्याची अत्यंत गरज आहे. तर पहिले आपण नियोजन केलं, जमीन उलत होती तर डवरणं केलं, कारण की याला याला पांघरून घातलेलं आहे असं, म्हणजे जमीन मधातली उलणार नाही आणि पाणी दिलं आणि तुम्हाला फरक दिसत असेल आणि दिवसेंदिवस आपल्या सोयाबीनची वाढ होत आहे. म्हणून या कारणासाठी आपण स्प्रिंकलर लावले, डावरणी केली. आता काही शेतकरी म्हण मित्र म्हणतात का असं कोणतं तण nashk आहे का शॉक बसणार नाही? शॉक बसणार शेतकरी मित्रांनो, नक्की बसणार, कारण की त्या तणनाशकाचा गुणधर्मच तोच आहे. आपण Soyabin पिकावर हे वनस्पती आहे आणि ते तणनाशकही एक वनस्पतीच आहे, ते तर मरून खाक होते पण हे मरत नाही, नाही का. याचं याची इम्युनिटी पॉवर जास्त आहे, याला तर शॉक बसणारच आहे, कोणतंही घ्या शॉक बसणारच आहे. आणि कीटकनाशक फवारणीला पाण्याची आवश्यकता आहेच. तर थांबून जा शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी कीटकनाशक आणलं जर ओल नसेल तर थांबून जा, कारण की जर आता जर कीटकनाशक फवारलं होणार काहीच नाही, पण तुम्हाला लक्षात येईल का आपण ओल नव्हती कीटकनाशक फवारलं आणि आठ दिवस झाला कीटकनाशक फवारून पाणी येऊन नाही राहिला, तुम्हाला ऑटोमॅटिक सोयाबीनच दाखवून देणार फरक, हिट हिट निर्माण होते शेतामध्ये. तर आपल्या शेतकरी मित्रांनो, तर आता इथेच थांबूया, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. धन्यवाद.